काही म्हणतील असं कसं काय बाबा, मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. चंद्रशेखर बावनकुळे भाजपच्या सभेत असं सांगतात, हे ठाकरे मांडव मांडव टाक, टेन्शन घेऊ नको, चल एक पडदा पन्नास रुपयाचा लावून टाक. इकडे अजून एक चुना लावायला माणूस बसलेला आहे तुमच्याकडे, नाव आहे गिरीश महाजन. देवेंद्र फडणवीसांचा पॅटर्न अतिशय वेगळा आहे. ते नेते घडवत नाहीत, ते पक्ष वाढवत नाहीत, ते डायरेक्ट पक्ष फोडतात. त्यांचा पॅटर्न वेगळा आहे, नागपुरी पॅटर्न आहे त्यांचा रेशीम बागेतला, ते डायरेक्ट पक्ष फोडतात. म्हणजे मी सहज म्हटलं की भाजपमध्ये आता ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या कोणी उमेदवार असतील, या उमेदवार मूळ भाजपाई आहेत का? ते म्हटले नाही नाही, या मूळ भाजपाई नाही आहेत, या इकडच्याच पक्षातल्या होत्या. मग मूळ भाजपाईने काय आयुष्यभर सतरंजाच उचलायच्या काय?
इगतपुरीत सुषमा अंधारे यांचं घणाघाती भाषण, विरोधकांवर धारदार टीका, कोणाला सोडलं नाही. इगतपुरीतील सभेत सुषमा अंधारे यांनी भाजप आणि महायुतीवर नावानिशी टीकास्त्रांचा वर्षाव केला. लोकशाही धोक्यात आल्याचा आरोप करत त्यांनी भाजप नेते, मंत्र्यांपासून ते स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांपर्यंत कुणाला सोडलं नाही. अंधारे यांनी भाजपात जाणाऱ्यांवरही टीका करत इलाका तुमचा धमाका आमचा म्हणत भाजप नेत्यांची मानसिकता उघडी पाडली. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी विशेषतः तिखट शब्दात हल्ला चढवला.
नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस इगतपुरी. इगतपुरीमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागली. निवडणुकीचं बिगुल वाजलं, उमेदवारांची लगेच पळापळ सुरू झाली, इकडून तिकडे तिकडून इकडे अशी सगळी पळापळ सुरू झाली. काहींना असं वाटलं की नाही नाही, आता भाजपमध्ये गेलो तर आपण कदाचित निवडून येऊ शकू. याचा अर्थ भाजप फार पुण्यवान आहे म्हणून त्यांना वाटलं का? भाजपने फार कामं केली आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं वाटलं का? भाजपची माणसं अत्यंत साधू पुरुष, संत पुरुष आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटलं का? नाही. आपण भाजपमध्ये गेल्यावर निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटतं, कारण त्यांना कल्पना आहे, त्यांना असं वाटतं की निवडणूक आयोग आमचा घरघरी आहे आणि निवडणूक आयोग वाटेल ते करू शकतो भाजपासाठी, म्हणून भाजप मॅनेज करू शकते. आता भाजप मॅनेज करू शकते असं मी म्हटल्यानंतर काही म्हणतील असं कसं काय बाबा, मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. आपल्याला लोकांच्या इलाक्यात घुसून बोलायला आवडतं. आता राजे हो, साधं गणित आहे बघा, इथं ऊन लागत आहे, तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात. तीन दिवसापूर्वी गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. बघा हा, आज संविधान दिवस आहे आणि कायदा या लोकांनी काय पद्धतीने कायद्याचे धिंदवडे करायला सुरुवात केली. तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात, तुम्हाला मांडव असला पाहिजे आणि तुम्ही सावलीत बसलं पाहिजे असं आम्हालाही फार वाटतं.
पण परमिशन आयोग देत नाही. पण त्याच वेळेला चंद्रशेखर बावनकुळे भाजपच्या सभेत असं सांगतात, हे ठाकरे मांडव मांडव टाक, टेन्शन घेऊ नको, चल एक पडदा पन्नास रुपयाचा लावून टाक, काय बोलायचं माझ्या मी बोलतो, राज्याला उत्तर द्यायला मी बसलोय ना वर, मी उत्तर देईल, मी उत्तर देईल, आयोगाला काय सांगायचं ते मी सांगेल. काय बावनकुळे, आयोगाला मी सांगेल म्हणजे काय? आयोग म्हणजे काय? तुम्हाला तुमच्या घरातला चहा पाणी देणार असतो ना एखादा, घरात एक चहा पाणी करणारा माणूस असतो आणि त्याला पण सांगतो, ए रामू दो चायला रे, असं दो चायला रे म्हटल्यासारखं तुम्ही करताय काय? काय पद्धतीनं इथं कायदा कशा पद्धतीने वाकवला जातो? इथूनही काही लोक फुटली, काय फरक पडतो? खरं तर त्यांची नावं पण घ्यायची इच्छा नाही, कारण ही ती सगळी माणसं आहेत की जी माणसं कदाचित जर त्यांच्या काही फायली नसत्या, कदाचित त्यांनी जर गैरमार्गाने माया कमवलेली नसती, दोन नंबरचा पैसा नसता, त्यांच्याकडे कुठल्या फायली नसत्या, तर ते घाबरले नसते, ते हलले नसते, ते एका ठिकाणी थांबले असते. ते ज्या अर्थी हलले, ते ज्या अर्थी पळाले, त्या अर्थी त्यांच्या फायली होत्या. आता या सगळ्या फायली आधी दिसतात आणि प्रवेश केल्यावर दिसत नाही, म्हणजे लोकांना लुटायलाच बसलेली सगळी माणसं ही. बरं, अशा सगळ्या माणसांना घेऊन मूळ भाजपाईंना तिकीट मिळतं का? म्हणजे मी सहज म्हटलं की भाजपमध्ये आता ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या कोणी उमेदवार असतील, या उमेदवार मूळ भाजपाई आहेत का? ते म्हटले नाही नाही, या मूळ भाजपाई नाही आहेत, या इकडच्याच पक्षातल्या होत्या. मग मूळ भाजपाईंनी काय आयुष्यभर सतरंजाच उचलायच्या काय? म्हणजे भाजपच्या लोकांना इरस नावाची गोष्ट नाही का? आमच्या गाव मराठवाड्याच्या भाषेत याला इरस म्हणतात, चाड म्हणतात. इरस, चाड, स्वाभिमान नाही का? की अरे तुमच्या डोळ्या देखत माणूस काँग्रेसमधून येतो, शिवसेनेतून येतो, माणूस राष्ट्रवादीतून येतो आणि इथं उमेदवारी हातात घेतो आणि भाजपची माणसं फक्त या साहेब सतरंजी टाकली, या साहेब झाडून काढले, दुसरं काहीच करत नाही तो. हे असे सतरंजी टाके लोक तयार करायचे असं का? असं का? कारण भाजपकडे नेतृत्व करण्याची क्षमता असणारी माणसं नाही. भाजपला लोकांची पोरं मांडीवर घेण्यात आणि तीच खेळवण्यात जास्त रस आहे. दुसऱ्यांची पोरं मांडीवर घ्यायची आणि ती खेळवायची. मुळात भाजपने नेते कधी घडवले? देवेंद्र फडणवीसांचा पॅटर्न फार वेगळा आहे वगैरे म्हणतायत, बरोबर आहे, फडणवीसांचा पॅटर्न वेगळाच आहे, कारण फडणवीस नेते घडवत नाही.
फडणवीस पक्ष वाढवत नाही. बघा हा, देवेंद्र फडणवीसांचा पॅटर्न अतिशय वेगळा आहे. ते नेते घडवत नाहीत, ते पक्ष वाढवत नाहीत, ते डायरेक्ट पक्ष फोडतात. त्यांचा पॅटर्न वेगळा आहे, नागपुरी पॅटर्न आहे त्यांचा रेशीम बागेतला. ते डायरेक्ट पक्ष फोडतात. आणि असा पक्ष फोडणारा माणूस जो नेते घडवू शकत नाही, जो आपल्याच पक्षातल्या नेत्यांना संपवायची कामं करतो, मग कधी मुरलीधर मोहोळला संपवलं जातं, कधी पंकजा मुंडेला, कधी विनोद तावडेला, कधी सुधीर मुनगंटीवारांना, तर कधी चंद्रशेखर बावनकुळेला. त्यातली त्या चंद्रशेखर बावनकुळे आता माफीचा साक्षीदार झालेत. ह्या सगळ्यांमध्ये देवेंद्र फडणवीस इथल्या लोकांच्या प्रश्नांचा विचार कधी करणार? जो माणूस अहोरात्र मुख्यमंत्री पदाच्या त्या सिक्युरिटीने पछाडलेला आहे, ज्या माणसाला अहोरात्र माझी मुख्यमंत्री पदाची खुर्ची कोणी काढून घेईल का, जो काढून घ्यायचा प्रयत्न करेल मी त्याला संपवायचा प्रयत्न करेल, यासाठी कटकारस्थान करत राहतोय, असा माणूस राज्याचे प्रश्न कधी सोडवणार आहे बरं? गुलाब पाटील काल असं म्हणाले की आपल्याकडे नगर विकास खाते आहे, आपल्याकडे चिकार पैसे, एक तारखेला झोपू नका, घराच्या बाहेर थांबा, लक्ष्मी येणार आहे. अरे कशी येणार आहे दादा, कशी येणार आहे? आपल्याकडे नगर विकास खातं आहे म्हणजे काय? अरे नगर विकास खातं हे नगरांचा विकास करण्यासाठी असतं. नगर विकास खातं हे इगतपुरी सारख्या नगरांचा विकास करायचा असतो. नगर परिषदेची निवडणूक आहे, काय इगतपुरीचा विकास आहे बरं? पण इगतपुरीच्या विकासावर बोलायचं नाही, त्यांना नगरांचा विकास करायचा नाही. आपल्याकडे नगर विकास खातं आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकतो. आता हे तुम्ही ठरवायचं. भाजपा एक नवी संस्कृती आणू पाहते, भाजपा पगारी मतदार तयार करू पाहते. ते म्हणतात आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीचा फायदा झाला. होय, तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा झाला. बहिणींनी कॅल्क्युलेशनच केलं नाही. बहिणी खुश, महिन्याला दीड हजार येतात. मला कल्पना आहे दीड हजाराची रक्कम फार मोठी असते, गोरगरिबासाठी दीड हजार फार मोठी रक्कम आहे. पण माया हो विचार करा, महिन्याला दीड हजार रुपये, वर्षाचे किती झाले माय? अठरा हजार रुपये झाले, हे की नाही? आता विचार करा, वर्षाला तुम्हाला अठरा हजार रुपये द्यायचे, पण इकडं तुमचं जे पोरग शिकायला लागलंय ना त्याला लाख रुपये शाळेला लागतायत. तुमचं जे शिकून मोठं झालेलं पोरग आहे ना त्याला नोकरीच नाहीये. तुमच्या नवऱ्याचा जो पगार आहे त्याच्यात वाढच नाहीये. महागाई आकाशाला भिडलेली आहे. वर्षाला अठरा हजार रुपये चांगले की महिन्याला अठरा ते पंचवीस हजार रुपयाची नोकरी चांगली?
तर महिन्याला अठरा ते पंचवीस हजाराची नोकरी चांगली. भाजप तुम्हाला नोकरी देत नाही, भाजप तुम्हाला रोजगार देत नाही, भाजप तुम्हाला एक प्रलोभन दाखवतं की वर्षाकाठी अठरा हजार रुपये देऊन आम्ही माणसं विकत घेऊ शकतो, आम्ही ठेकेदारी पद्धतीनं यांना गुलाम समजतो आणि आम्ही गुलामांकडून काम करून घेऊ शकतो. आता हे आपल्याला कळलं पाहिजे गणित, की ते आपल्याला काय पद्धतीने चुना लावतायत. इकडे अजून एक चुना लावायला माणूस बसलेला आहे तुमच्याकडे, नाव आहे गिरीश महाजन. महाजनांना असं वाटतंय की ते फार मोठे राजकारणी आहेत, पण महाजन राजकारणी वगैरे अजिबात नाही. अरे तिकडे एक दोन जर एक दोन जर गाड्या तुम्ही आडव्या लावल्या तर या गाड्या येणार नाहीत, नंतर बघता येईल की पोलिसांचं काय ते. तिकडच्या बाजूला आडव्या गाड्या लावल्या की होऊन जाते, तिकडे एक दोन गाड्या आडव्या लावल्या की होऊन जाते. गिरीश महाजनांना असं वाटतं की ते फार मोठे राजकारणी आहेत आणि राजकारणातलं त्यांनाच जास्त कळतं. गिरीश महाजनांना राजकारणातलं कळत नाही, गिरीश महाजनांना ठेकेदारी आणि कमिशन मधलं जास्त कळतं. कमिशन एजंट कमिशन एजंट कसं तयार करायचे, कमिशन कसं खायचं, कमिशन कसं मारायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये कपात कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी महाजनांना कळतात. महाजन उत्तम इव्हेंट मॅनेजर आहेत, महाजनांना इव्हेंट मॅनेजमेंट कळतं. त्यामुळे देवेंद्रजींच्या पक्षात कोणी कमी जास्त आहे, कुणाच्या फायली आहेत, त्या फायली कशा काढायच्या, त्या फायली काढून त्यांना ब्लॅकमेल कसं करायचं, आधी त्याला पापी म्हणायचं आणि मग पापी माणसाला आपल्याकडे घेतल्यावर तोच कसा शुद्ध चारित्र्याचा आहे हे आपण जाहिरात देऊन कसं सांगायचं, हे गिरीश महाजनांना चांगलं कळतं. सत्तर वर्षाची आजी पण सुरक्षित नाही. माया हो, तुम्ही विचार करा की एक मी शाळेत जाताना मला आठवतं की आई आमची वेली फणी करून द्यायची, शाळेत दप्तर द्यायची, आम्ही उड्या मारत जायचो. आजी सांगायची, गल्लीतल्या एक दोन पोरांना सांगायची, अय पोर हो, लेकराला माझ्या मेन रोड ओलांडावा लागतो रे, येताना लेकराला घेऊन या. आणि पोरं सुरक्षितपणे लेकराला घेऊन यायचे. आता परिस्थिती काय आहे? आता स्कूल बस येईपर्यंत आई थांबते बस जवळ, लेकराला बस मध्ये चढवते आणि शाळेतून बस परत येताना बसच्या आधी आई येऊन थांबते. किती असुरक्षितता आहे, देऊ शकत नाही. आणि लाडक्या बहिणीच्या गप्पा मारता. लाडक्या बहिणी नाही, सुरक्षित बहिणींची जास्त गरज आहे. पण बहिणी सुरक्षित कुठे आहेत आणि बहिणींची लेकरं तरी सुरक्षित कुठे आहेत? याच्यावर फडणवीस काम करत नाहीत, याच्यावर भाजप काम करत नाही. भाजपला वेळ नाही, कारण पक्ष कुणी फोडायचे, माणसं कुणी फोडायची.
ठेकेदारीतनं कमिशन कुणी कमवायचं, ही कामं जास्त महत्वाची आहेत त्यांच्यासाठी. बिल्डरच्या घशात सगळ्या जमिनी चालल्यात, सगळ्या जमिनी बिल्डरच्या घशात. इकडे अशोका नावाचा बिल्डर पाचशे एकर जमीन घेतली त्याने. पाचशे एकर जमिनीमध्ये पठ्ठ्या तिकडे रिसॉर्ट आणि सगळं उभं करतोय. काय गोरगरिबांच्या जमिनी राहिल्या आणि काय गोरगरिबांना मिळालं? आणि तुमच्या जमिनी तुमच्याकडून चिंचोक्याच्या भावात घेतल्या त्यांनी आणि सोन्याचा भाव करून त्याच्यामध्ये ते धंदा कमावतील. खरंच Nashik जिल्ह्यामधले मटके जुगार बंद झालेत का? हातभट्टी बंद झाली का? उगा आपलं काहीतरी सोशल मीडियाला रील फिरवल्या म्हणजे होतंय होय. इगतपुरीमध्ये किती जुगार मटक्याचे अड्डे असतील बरं, आणि किती हातभट्ट्या असतील, किती बार असतील, काय पोलीस करतात आणि काय कायद्याचा बालेकिल्ला आहे इथं? ड्रग्जच्या विषयावर तीन वर्ष झालं मी लढतीये आणि भाजपने काय केलं? ड्रग्ज प्रकरणात आरोपी असणारा धाराशिवचा माणूस, त्याला भाजपने प्रवेश दिला. भाजप हिंदुत्वाच्या मोठ्या गप्पा मारतीये. खरंच हिंदुत्व कळतं यांना? हिंदुत्व हा भाजपसाठी मार्केटिंगचा आणि अजेंड्याचा विषय आहे. फक्त आणि फक्त मार्केटिंग अजेंडा करते. हिंदुत्व हा त्यांच्यासाठी श्रद्धेचा विषय नाही. तो जर विषय असता तर पालघर साधू हत्याकांडातला आरोपी काशीनाथ चौधरीला भाजपने प्रवेश दिला नसता. भाजप काशीनाथ चौधरीला प्रवेश देऊ शकते याचा अर्थ भाजप काहीही करू शकते. भाजपला हिंदुत्वाशी काही घेणं देणं नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.